नमस्कार, जय भीम. मी विक्रांत गायकवाड, वंचित बहुजन आघाडी, सोलापूर. आज आपल्याला ऐकायला मिळतंय की महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त झालेला आहे. मराठी भाषेला महाराष्ट्रामध्ये अभिजात दर्जा प्राप्त झाल्याच्या नंतर आणखीन एक बातमी ऐकायला मिळते की महाराष्ट्रातल्या 6000पेक्षा जास्त शाळा ह्या बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. तर शासन म्हणतंय की या शाळांचा खर्च परवडत नसल्याने या शाळा आज आम्ही बंद करण्याच्या मार्गावर आहेत. तर बांधवांनो, मला आपल्या माध्यमातून शासनाला विचारायचं आहे की एकीकडे तुम्ही जे प्रायव्हेट एज्युकेशन आहे, ज्या प्रायव्हेट शाळा आहेत यांना तुम्ही प्रोत्साहन देताना दिसत आहात. यामध्ये पालकांकडून बेहिशोब फीच्या नावावर पैसा उकळला जातो. आज गोरगरिबांनी आपल्या मुलांना शाळेमध्ये शिकवायचं का नाही हा आज सर्वात मोठा प्रश्न सर्व पालकांच्या समोर उभारलेला आहे. एकीकडे तुम्ही मराठी शाळा चालवण्यासाठी आमच्याकडे पुरेसा निधी उपलब्ध नाही म्हणता, तो खर्च परवडत नाही म्हणता, तर माफ करा, आज कुंभमेळा होणार आहे नाशिकला. या कुंभमेळ्याच्या बातमी पाहिली. कुंभमेळा होत असताना या कुंभमेळ्यासाठी महाराष्ट्र सरकार 14,000 कोटी खर्च करणार अशी बातमी ऐकायला येते. तर प्रत्येकाच्या धार्मिक भावनेचा आम्ही आदरच करतो. जर तुम्ही कुंभमेळ्यासाठी 14,000 कोटी खर्च करणार असाल तर तुम्ही याच मराठी भाषेच्या शाळा तुम्ही बंद पडताना त्या तुम्ही वाचवू शकत नाही का? मराठी शाळेच्या मराठी भाषेसाठी, मराठी भाषेवर, मराठी माणसाच्या नावावर राजकारण करणारे नेते या मराठी शाळा वाचवण्यासाठी रस्त्यावर येऊ शकत नाही आहेत का? या मराठी मुलांचं भविष्य धोक्यात नाही आहे का? मराठी पालकांनी आपल्या मुलांना कोणत्या शाळेमध्ये शिकवायचं हा आज सर्वात मोठा प्रश्न पडलेला आहे. खाजगी शाळामध्ये अनेक प्रकारे वेगवेगळ्या फीच्या नावावर गरिबांकडून मोठ्या प्रमाणात पैसे उकळले जातात. या प्रायव्हेट शाळेंमध्ये कोणतीही यामध्ये नियम अटी या शाळेंना घालण्यात आलेल्या नाहीत. या अशा शाळेंना सरकार प्रोत्साहन देऊन गोरगरिबांच्या मुलाचं नुकसान करत आहेत, महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या मराठी मुलांचं नुकसान करत आहेत. जर आज असा या शाळा बंद झाल्या तर येणाऱ्या महाराष्ट्राचं भविष्य हे धोक्यात आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मला विनंती करायची आहे महाराष्ट्र सरकारला, आपण कुंभमेळ्यासाठी जरूर तुम्ही करोडो रुपये खर्च करा, परंतु तुम्हाला विनंती आहे की या मराठी शाळा वाचवण्यासाठी जे काही करता येईल ते तुम्ही केलं पाहिजे. आज आपण पाहताय शिक्षणाचा स्तर एकदम खालावलेला आहे. त्यामुळे मला माझी विनंती आहे की या मराठी शाळा वाचवण्यासाठी मराठी भाषेच्या नावावर राजकारण करणाऱ्या लोकांनीही रस्त्यावर आलं पाहिजे आणि या मराठी बांधवाला न्याय दिला पाहिजे. एवढेच या व्हिडिओच्या माध्यमातून मी विनंती करतो. जय भीम.